रेड 2 आणि ब्ल्यू 2 सुरू.
थांबा.
रेड 0 आणि ब्ल्यू 2
येस, बरोबर, ओके.
आणि चॅलेंज सक्सेसचा 1 गुण, 3 पॉईंट.
हो, तुफान कुस्ती चालू आहे. एक बेहतरीन लढत. हो, डावा अंगाशा. प्रॉपर गणवेशातच यायचं आहे. प्रत्येक पैलवान प्रॉपर गणवेशात या. पायात शूज, कॉस्ट्यूम. अटीतटीच्या लढतीमध्ये मयूर डोंगरे गुणाट हे पैलवान विजयी झालेले. चला, आदेश दाभाडे कवठे MI red costume पहिला पुकार. अमोल करे रामलिंग ब्लू कॉस्ट्यूम पहिला पुकार. 68 लगेच तयार राहता, पुकारल्यात नाव 68ची. आदेश दाभाडे हातवरती करा, शाबास. हा, प्रॉपर गणवेशात आहे. अमोल करे तोच कॉस्ट्यूम कोणाचं तरी घ्या, कारण क्वार्टर फायनल, सेमी फायनल महत्वाच्या लढतीत फायनल पर्यंत पोहोचायचं, भरघोस असं इनाम. 68 किलो. कृष्णा एलबार मोठीवाडी रेड काशोम, अर्जुन लकडी वडगाव रासाई ब्ल्यू काशोम. खरोखर पोरं तयार झाल्या तालुक्यातनं, गावागावातून पोरं चांगली तयार झाली. कालच रामभाऊ सासवडेनं सांगितलं, यावर्षी मांडवगणच्या आयोजनात 50 पैलवानांचा जास्त सहभाग झालेला आहे. आणि खरोखर ही प्रगतीपथावरती, हे संघटनेचं यश आहे, हे वस्ताद मंडळींचं, हे तालमींचं यश आहे. गावागावामध्ये तालीम निर्माण होणं, पूर्वीचा काळ पुन्हा एकदा ही शिवशक्ती पुन्हा एकदा घराघरात निर्माण व्हावी. आणि म्हणून शरीर माध्यम खलु धर्म साधनम, शरीर निकोप निरोगी असायलाच हवं, निर्व्यसनी असायला हवं, यासाठी खेळाचं, कारण शरीराला महत्व. कारण राजर्षी शाहूराजांना कोल्हापूरच्या राजगादीची 1894 साली सूत्र हातात घेतल्यानंतर, राजगादीवाल्यानंतर पहिलं काम केलं असेल 1895 साली मोतीबाग तालमीची स्थापना केली.
आणि मोतीबाग आजही जाऊन बघा, ऐतिहासिक तो इमारत पाहिल्यानंतर ती शिवशाही राजेशाही थाटातली तालीम आणि महान मल्ल त्या तालमीत घडू लागले. तिथं बोर्ड लावला त्यांना राजर्षी शाहू राजांनी. पहिली धनसंपत्ती, पहिली शरीर संपत्तीला महत्व दिलं, नंतर पुत्र संपत्ती, नंतर धनसंपत्ती. शरीर संपत्तीला महत्व दिलं, शरीर संपत्ती म्हणून शरीर माध्यम खलु धर्म साधना, शरीराला महत्व दिलं. बलदंड शरीरेष्टी तर आणि तरच, म्हणून ब्रिटिश सत्तेविरुद्ध टक्कर दिली, म्हणून मोगली सेनेविरुद्ध 5 शाह्यांच्या विरुद्ध टक्कर दिली. हा मर्द मावळा लाल मातीत लढत होता. सगळ्यांना बरोबर घेतलं, सगळ्यांसाठी शिक्षणाची दारं खुली करून दिली, सर्व जाती धर्माच्या लोकांना वसतिगृह बांधली गेली. शिक्षण हे कंपल्सरी केलं, कारण शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो तो घेईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संदेश, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. म्हणून शिक्षणही होऊ शकतं आणि तालीमही होऊ शकते. याचं जिवंत उदाहरण DYSP Vijay Chaudhari, DYSP Rahul Nana Aware, DYSP Narsing Yadav. शिक्षणही होतं, खेळही होता. DYSP पदावरती संपलेल्या कुस्तीमध्ये निळा काशोम अमोल करे, बरोबर का? अमोल करे सेमीफायनलला प्रवेश. नंतर ब्ल्यू आहे. चला आता 68 किलो कृष्णा एलबर मोठीवाडी, रेड काशुम पहिला पुकार आणि अर्जुन लकडी वडगाव रासाई ब्ल्यू काशुम पहिला पुकार. आणि यासाठी 68 किलोसाठी प्रथम 9000 कैलासवासी मल्हारराव तुकाराम फराटे पाटील यांच्या स्मरणात शहाजी काका मल्हारराव फराटे पाटील आणि पंडितराव मल्हारे फराटे पाटील या बंधूंच्या वतीनं 9000 विजेत्याला, उपविजेत्याला 8000 कैलासवासी शामराव गणपतराव फराटे पाटील यांच्या स्मरणात अशोकराव शामराव फराटे पाटील आणि राजेंद्र शामराव फराटे पाटील या बंधूंच्या वतीनं 8000 आहे. प्रत्येक गट येईल तसं देणगीदारांचा नामोल्लेख होईल, कारण आता क्वार्टर फायनल, सेमी फायनल, सायंकाळी फायनलला. 57 झाला की 57 झाला, हे संपत आले. 74 तयार राहा, 74 तयार राहा.
लोड आहे तर लोड आहेच आणि कुस्ती आता काटा चालणार आहे आणि सगळ्या आता कुस्त्या काटा चालणार आहेत. त्यामुळं मंथोनी नवनीता तैसे घ्या आनंदा. मंथन चालू जे असतं आणि अर्कवर असतं त्याप्रमाणे आता काटा लढती संपलेल्या कुस्तीमध्ये. अर्णव ससाने का? अर्णव का? अर्णव हा. साहिल होलगुंडे, चला साहिल होलगुंडे फर्स्ट कॉल. लाल काशम पहिला पुकार. प्रकाश गाना गव्हाणे मांडवगण, चला लवकर. निळा काशम.